खासदारकीसाठी निवडणूक रिंगणात उतरणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातील उमेदवारांना अर्ज भरण्यासाठी 18 एप्रिल पासून सुरुवात करता येणार आहे. लोकसभा निवडणूक केव्हा होणार याकडे गेल्या अनेक दिवसांपासून सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र आज निवडणूक आयोगाने या लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्यात. देशात 19 एप्रिल पासून लोकसभा निवडणूक मतदान प्रक्रिया सुरू होणार असून maharashtraत 5 टप्प्यात लोकसभा निवडणूक होणार आहे. दुसऱ्या टप्प्यापासून ही मतदान प्रक्रिया सुरू होणार असून यात maharashtra राज्यात महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातील नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आणि shirdi लोकसभा मतदारसंघ ही निवडणूक एकाच दिवशी चौथ्या टप्प्यात म्हणजे 13 मे 2024 ला होणार आहे. तर मतमोजणी 4 जून रोजी होईल. या निवडणुकीसाठीची प्रक्रिया आता सुरू होणार असून खासदारकीसाठी निवडणूक रिंगणात उतरणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातील उमेदवारांना अधिसूचना अर्ज भरण्यासाठी 18 एप्रिल पासून सुरुवात करता येणार आहे. तर उमेदवारांना उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 25 एप्रिल आहे. उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जाची छाननी 26 एप्रिल रोजी होणार असून अर्ज मागे घेण्याची मुदत 29 एप्रिल आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात 13 मे 2024 ला मतदान प्रक्रिया होणार असून मतमोजणी 4 जून रोजी होणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी नुकतीच भाजपनं काही दिवसांपूर्वीच उमेदवार म्हणून विद्यमान खासदार सुजय vikhe यांच्या नावाची घोषणा केली. तर त्यांना टक्कर देण्यासाठी राष्ट्रवादी congress शरद पवार गटाने आमदार निलेश लंके यांना या निवडणूक रिंगणात उतरवल्याने ही निवडणूक नक्कीच चुरशीची होणार आहे. तर निवडणूक तारीख जाहीर झाल्याने उमेदवार आता चांगलेच तयारीला लागतील. पण shirdi लोकसभा मतदारसंघासाठी महायुती आणि महाविकास आघाडीने अद्याप उमेदवार निश्चित केला नसून येथे कोणाला उमेदवारी मिळेल याकडे देखील आता सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.